धडा 12वा. संताजीची गनिमी युद्धनीती व कामगिरी. महाराष्ट्राच्या इतिहासात संताजी घोरपडे यांचे नाव घेतल्याबरोबर त्यांचा गनिमी कावा डोळ्यांसमोर उभा राहतो. संताजी म्हणजे गनिमी कावा व गनिमी कावा म्हणजे संताजी असे जणू समीकरण मानले जाते. असे असूनही संताजीच्या गनिमी युद्धनीतीचे युद्धशास्त्रीय दृष्टीने विवेचन होऊ शकलेले नाही, ही मोठी खेदाची गोष्ट आहे. रियासतकार सरदेसाई यांनी संताजीच्या पराक्रमाचे वर्णन करताना त्यास गनिमी काव्याचा आद्यजनक अशी पदवी बहाल केलेली आहे. पण संताजीस ही पदवी सर्वार्थाने लागू पडते असे नाही. कारण महाराष्ट्रापुरता विचार करावयाचा झाल्यास संताजीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूशी अनेक गनिमी लढाया दिल्या होत्या. प्रतापगडाच्या आसमंतातील कोयना खोऱ्यात अफजलखानाच्या फौजेशी दिलेली लढाई, शाहिस्तेखानाच्या मोहिमेतील एक सेनानी कार तलबखान याच्या फौजेशी उंबरखिंडीत दिलेली लढाई, खुद्द शाहिस्तेखानावर पुण्यात घातलेला मध्यरात्रीचा छापा अशी शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या लढायांची अनेक उदाहरणे देता येतील. गनिमी काव्याचा आश्रय घेऊन महाराजांनी अनेक नामांकित सेनानींना पराभूत केल्याचे त्यांचे चरित्र सांगते. शिवाजी महाराजांच्या पूर्वीही त्यांचे पिते शहाजीराजे व निजामशाही वजीर मलिक अंबर यांनी निजामशाहीच्या संरक्षणार्थ गनिमी युद्ध पद्धतीचाच अवलंब केलेला होता. याचीही आपण दखल घेतली पाहिजे. तसे पाहिले तर मलिक अंबर व शहाजीराजे यांनाच आपण दक्षिणेतील गनिमी काव्याचे आद्यजनक मानले पाहिजे. पण असे असूनही रियासतकार देसाई यांना संताजीस गनिमी काव्याचा आद्यजनक असे म्हणायचा मोह व्हावा याचे कारण संताजीपूर्वी गनिमी युद्ध पद्धती अस्तित्वात असली तरी तिचा यापूर्वी इतक्या व्यापक प्रदेशावर, इतक्या व्यापक प्रमाणावर व इतक्या तंत्रशुद्ध पद्धतीने कोणीच अवलंब केलेला नव्हता. दुसऱ्या शब्दांत संताजीपूर्वी गनिमी युद्ध पद्धती अस्तित्वात असली तरी तिच्या तंत्राची शास्त्रशुद्ध वाढ केली ती संताजीनेच. संताजीची संपूर्ण लष्करी कारकीर्दच गनिमी युद्धे खेळण्यामध्ये गेली. माओ त्से तुंग व मल्हार रामराव. 20व्या शतकात पृथ्वीतलावरील अनेक परतंत्र समाजांनी आपल्या मायभूमीच्या मुक्तीसाठी शत्रूशी गनिमी पद्धतीचे संग्राम खेळल्याचे दिसून येते. त्यात प्रामुख्याने चीनमधील माओ त्से तुंगच्या नेतृत्वाखालील साम्यवादी मुक्तिसंग्राम व व्हिएतनाममधील स्वातंत्र्यवाद्यांच्या पाश्चात्य साम्राज्यवादी सत्तांविरुद्ध हो ची मिन्ह यांच्या नेतृत्वाखाली खेळला गेलेला स्वातंत्र्यसंग्राम हे प्रमुख होत. माओला च्यांग काय शेकसारख्या अंतर्गत व जपानसारख्या बाह्य शत्रूंशी संघर्ष करावा लागला आणि तो करीत असता त्याने आपली गनिमी युद्धतंत्र इतके विकसित केले की तो चालू शतकातील गनिमी युद्धतंत्राचा महर्षीच मानला गेला. गनिमी युद्धनीतीचा शास्त्रशुद्ध विचार व त्या युद्धनीतीचा प्रत्यक्षात अवलंब करून बलाढ्य शत्रूस पराभूत करणारा माओ हा आधुनिक काळातील महान सेनानी मानला जातो. आपल्या गनिमी युद्धतंत्राचे माओने केलेले वर्णन किती यथार्थ आहे पहा. पूर्वेकडून चाल करून येत आहे असे भासवून पश्चिमेकडून शत्रूवर हल्ला करा. शक्यतो निकराचा हल्ला टाळा. लढताना हल्ल्याइतकीच माघार, तसेच विद्युत चपळाईने दणका तसेच त्याच वेगाने निर्णय या फार मोलाच्या गोष्टी आहेत. गनिमी काव्याने लढणाऱ्या आपल्यापेक्षा सामर्थ्यवान शत्रूशी लढा द्यायचा असतो. म्हणून शत्रू चाल करून आला की गनिमी माघार घेतात. शत्रू थांबला त्यांची लांडगेतोड करतात. शत्रू दमला की त्याच्यावर हल्ले करतात आणि शत्रू माघार घेऊ लागला की त्याचा पाठलाग करतात. शत्रूस सतावणे, त्याच्यावर हल्ले चढविणे, त्याला उधळून लावणे, त्याला हतवीर्य करून टाकणे आणि शेवटी त्यास नष्ट करणे हे गनिमी युद्धाचे महत्त्वाचे तंत्र आहे. 20व्या शतकातील गनिमी युद्धनीतीच्या या महर्षीने केलेल्या वर्णनाशी त्याच्यापूर्वी 125 वर्षे होऊन गेलेल्या आमच्या मल्हार रामराव चिटणीस या बखरकाराने केलेले वर्णन बरेच मिळतेजुळते आहे. विशेष म्हणजे मल्हार रामरावाचे वर्णन त्याच्याही पूर्वी 125 वर्षे महाराष्ट्रात घडून गेलेल्या गनिमी युद्धाचे आहे. राजारामकालीन संताजी धनाजीच्या गनिमी काव्यांचे वर्णन करताना आमचा बखरकार मल्हार रामराव लिहितो, औरंगजेब पातशहासारखा शत्रू लाखो फौज खजिना बेमुलक छकड्यास छकडे द्रव्याचे भरोन कोटिशा बरोबर चालत आहे आणि आपले सैन्य थोडे, यास्तव मनुष्य राखून जाय होऊन न देता मसलतीने त्यांच्या सभोवते हिंडोन फिरोन त्यास लांडगेतोड करावी. रयतेची मात्र वैरण राखून रानांतील वैरण जाळून टाकावी. रसद चालू देऊ नये. आपल्या फौजेत मनाची धारण, त्यांच्या लष्करात शेराची धारण. अशा तऱ्हेने करीत मोठी मराठी फौज किती आहे हा अदमास ध्यानात येऊ देऊ नये. त्यांचे फौजेस चैन पडू देऊ नये. त्यांची ठाणी त्यांचकडे प्रांत मुलूख वहिवाटात होते. तेथील लोकांनी इकडे लक्ष ठेवून वागावे. आपली फौज या प्रांती जाईल त्या प्रांतातील लोकांनी जमेदारांनी खंडणी देऊन त्याचा बचाव करावा. मोगलांची फौज असेल तेथे तेथे 25-30 कोसांचे छट्यांनी राहून त्या फौजेस चैन पडू देऊ नये. असे महाराज करीते झाले. लोक करीतच असत.
मोगलांचे घोडे पाण्यावर आले असता पाणी न पीत. त्यास मोगली लोकांनी म्हणावे जे, पाण्यामध्ये धनाजी व संताजी दिसतो की काय? रात्री दिवसा कोणीकडून येतील काय करतील असे केले. मोगलाई फौजेत आठही प्रहर भय बाळगीत. पादशाहीस बहुत आश्चर्य झाले की मराठी फौज ही बळावत आहे. अकस्मात यावे, बक मच्छ उचलून नेतो तसा घाला घालावा, शिपाईगिरीची शर्त करावी, प्रसंग पडल्यास माघारे पळून जावे. खाण्यापिण्याचा दरकार बाळगीत नाहीत. पाऊस, ऊन, थंडी व अंधारी काही न पाहता घोड्यावरच हरभरे व भाकरी, चटणी, कांदे खाऊन धावतात. त्यास कसे जिंकावे? एक्या मुलखात फौज आली म्हणोन त्याजवर रवानगी करावी, तो दुसरीकडे जाऊन ठाणी घेतात, मुलूख मारितात. हे आदमी नव्हत भूतखाण आहे. माओने जे आपल्या तांत्रिक भाषेत "The enemy must be harassed, attacked, dispersed, exhausted and annihilated" जे सांगितले आहे ते आमच्या मल्हार रामरावाने साहित्यिक भाषेत मांडले आहे. मराठ्यांच्या गनिमी काव्याने मोगलांच्या मनात जबर धास्ती निर्माण केली होती. इतकी की मोगल घोडे पाणी पीत नसत तेव्हा मोगल सैनिक त्यांना विचारत, पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसतो की काय? मल्हार रामरावाचे हे लिखाण अतिशयोक्त वाटत नाही. तात्कालिक मोगल इतिहासकार खाफीखान याची या संताजी धनाजीच्या जबरदस्त धास्तीबद्दल साक्ष आहे. सन 1696 साली संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात येत असता विजापूरजवळ छावणी करून असलेल्या गजीउद्दीनखान फिरोजजंग या नामांकित मोगल सरदारास त्याच्या आगमनाची बातमी समजली तेव्हा त्याची पाचावर धारण कशी बसली याचे खाफीखानाने केलेले वर्णन पुन्हा एकदा या ठिकाणी पाहणे अगत्याचे होईल. खाफीखान म्हणतो, या सुमारास बातमी आली की नालायक संताजी घोरपडे हा 25,000 फौजेनिशी 8-9 कोसांवर आला आहे. भले भले नामांकित वीर संताजीचे नाव ऐकताच घाबरून जात, त्यांचे अवसान गळून जाई. गजीउद्दीनखान याचा चेहरा पांढरा फटक पडला. त्याच्यापाशी फौज थोडी होती. त्याने आपण संताजीवर चालून जातो असा पुकारा केला. पुढील मजल नीट करून आपला गोट तिकडे हलविण्यासही त्याने एका अधिकाऱ्याची नेमणूक केली आणि त्याने स्वतः आडवाटेने विजापूरचा रस्ता धरला. जिथे गजीउद्दीनखान फिरोजजंगसारख्या अनुभवी व पराक्रमी बादशाही सेनानीचा चेहरा संताजी घोरपड्यांचे नाव ऐकताच पांढरा फटक पडला आणि जिथे त्याने आपल्या सैनिकांसमोर राणा भीमदेवी थाटाचा पवित्रा घेऊन हळूच आडवाटेने विजापूरचा रस्ता धरला व संताजीकडून होणारी आपली फजिती चुकवली, तिथे मोगली लष्करातील सामान्य सैनिकांच्या बिचाऱ्या घोड्यांना संताजी धनाजीचे चेहरे पाण्यामध्ये दिसत असल्यास नवल ते काय?
घोड्यावरच बसून चटणी भाकर हरभरे कांदा खाऊन आज या प्रांतात तर उद्या त्या प्रांतात धाडी घालणाऱ्या मराठ्यांना पाहून हे आदमी नव्हेत, भूतखान आहेत असे उद्गार काढण्याची पाळी अखिल हिंदुस्थानाच्या महान मोगल सम्राटावर यावी, हेच मराठ्यांच्या संताजीच्या गनिमी युद्धनीतीचे रहस्य होते. औरंगजेब बादशहा व नेपोलियन बोनापार्ट. गनिमी काव्याने लढणाऱ्या या मराठ्यांशी कसे लढावे हेच बादशहास समजत नव्हते. तसे ते प्रत्येक साम्राज्यवादी सत्तेस समजत नाही, उमजत नाही आणि मग प्रत्येक वेळी साम्राज्य सत्ता अधिकाधिक मनुष्यबळ व साधनसामग्री युद्धक्षेत्रात ओतत जाते आणि आश्चर्य असे की प्रत्येक वेळा या साम्राज्य सत्तेचे पाऊल अपयशाच्या गाळात अधिकाधिक रुतत जाते. नेपोलियन बोनापार्टच्या साम्राज्य सत्तेस स्पॅनिश देशात आलेले अपयश हे एका या ऐतिहासिक सत्यास साक्ष आहे. नेपोलियनची जशी स्पेनमध्ये अवस्था झालेली होती तशी औरंगजेबाची दक्षिणेत झाली होती. तसे पाहिले तर औरंगजेब व नेपोलियन या दोन्ही सत्ताधीशांच्या मनोरचनेत फरक नव्हता. दोघांनाही लष्करी सत्तेचा कैफ असा चढला होता की जगातील कोणतीही सत्ता आपण लष्करी बळावर नमवू शकू, जगातील कोणतीही सत्ता आपण नष्ट करू शकू असा त्यांना आत्मविश्वास वाटत असे. दुसऱ्या देशाचे स्वातंत्र्य हिरावून घेणे हा आपला जन्मसिद्ध हक्कच आहे अशा थाटात हे दोघेही शेवटपर्यंत वावरत राहिले. आणि मग एखाद्या स्पॅनिश समाजाने किंवा एखाद्या मराठा समाजाने अशा सत्ताधीशांच्या फौजांचा धुव्वा उडवल्याची घटना घडून येताच त्यांच्या त्या गोष्टींवर विश्वासच बसत नाही. आपला पराभव आपल्या फौजेचा पराभव होणे शक्य नाही अशी त्यांनी आपली समजूत करून घेतलेली असते. अशा प्रसंगी आपल्या प्रतिष्ठेला उद्ध्वस्त करणाऱ्या या पराभवाचे खापर ते आपल्या हाताखालच्या सेनानींच्या डोक्यावर फोडतात, त्यांना शिव्याशाप देतात. नेपोलियनच्या जनरल ड्युपा या सेनानीस त्याच्या 20,000 फौजेनिशी स्पॅनिशांनी बिलेन या ठिकाणी घेरले व दाती तृण धरून शरण यावयास लावले. स्पॅनिशांसारख्या दरिद्री व दुबळ्या लोकांनी फ्रेंचांसारख्या पराक्रमी व सामर्थ्यशाली सैनिकांना असा दयनीय पराभव करावा हे पाहून नेपोलियन खवळून गेला. अत्यंत संतापाने त्याने आपल्या सेनानीची निर्भत्सना केली. जगाच्या सुरुवातीपासूनच्या इतिहासात इतकी मूर्खपणाची, नादान व भित्रेपणाची घटना झाली नसेल. आपल्या धन्याच्या आज्ञेप्रमाणे प्रामाणिकपणे लढणाऱ्या व त्याची साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षा सफल करण्यासाठी धडपडणाऱ्या हाताखालच्या सेनानींनी प्राप्त केलेला विजय धन्याच्या नावे नोंदवला जातो, पण ड्युपासारख्या सेनानीस आलेले यश मात्र त्याच्या माथ्यावर मारले जाते. यास औरंगजेब बादशहाची राजनीती अपवाद नव्हती. संताजीने आपल्या फौजेसह बुऱ्हाणपुरावर हल्ला चढविला तेव्हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार आपले सैन्य घेऊन त्याच्याशी सामना करावयास नगराबाहेर आला व त्याने संताजीशी लढण्याची शर्थ केली. पण त्याच्या दुर्दैवाने त्यास पराभव पत्करावा लागला आणि बुऱ्हाणपूर नगर संताजीच्या हाती सापडले. संताजीने मोगलांचे हे प्रसिद्ध नगर जाळून लुटून फस्त केले. यावर बादशहाची काय प्रतिक्रिया असावी? बुऱ्हाणपूरच्या संरक्षणार्थ आपल्या सुभेदाराने दिलेली लढत तो विसरला. या उलट त्याने निर्भत्सना करणारा व त्याची फजिती करणारा बांगड्यांचा आहेर त्याने दरबारातून त्याच्याकडे पाठवून दिला. अशा प्रकारे आपल्या हाताखालच्या अधिकाऱ्यांची निर्भत्सना करून आपल्याला आलेल्या अपयशाची जबाबदारी साम्राज्यवादी सत्ताधीश टाळू शकत नाही. साम्राज्यवाद्यांचे युद्ध व लोकांचे युद्ध यात काही फरक असतो हेच ते समजू शकत नाहीत. गनिमी युद्ध पद्धतीमधील लोकांचे सहकार्य. गनिमी युद्धात लोकांच्या सहकार्यास मोठे महत्त्व आहे. गनिम सैनिक देशाच्या उदात्त ध्येयासाठी, मुक्तीसाठी लढत असतात हे खरे, पण त्यांच्या या लढ्यात त्यांना जर लोकांची सहानुभूती व सहकार्य मिळाले नाही तर ते यशस्वी होऊ शकत नाहीत. यासाठी शत्रूशी लढत असता आपल्या रयतेस आपल्याकडून काडीचीही तनतन लागता कामा नये. याकडे गनिमी सैन्याच्या सेनापतीला व सैनिकांना डोळ्यात तेल घालून नजर ठेवावी लागते. संताजी अशा प्रकारची नजर ठेवणारा व परिणामी लोकांचे सहकार्य मिळवण्यात यशस्वी झालेला सेनापती होता. महाराष्ट्रातील मराठी जनतेचे सहकार्य व साहाय्य त्यास मिळत होतेच, पण त्याशिवाय महाराष्ट्राबाहेरच्या लोकांचे सहकार्य व सहाय्य मिळवण्यात तो यशस्वी झाला होता, हे विशेष मानावे लागेल. त्या संदर्भात एक महत्त्वाचा पुरावा आपल्या हाती लागतो. सन 1695च्या नोव्हेंबरात संताजीने कासिम खान, खानाजाद खान इत्यादी मोगल सरदारांवर जो महान विजय मिळवला त्यावेळी चित्रदुर्गाचा नायक बरमाप्पा हा संताजीस मिळाला होता. संताजीस बरमाप्पाचे दोड्डेरीच्या मोहिमेत फार मोलाचे साहाय्य झाले होते. दोड्डेरीचा परिसर हा चित्रदुर्गच्या प्रदेशातच मोडतो. दोड्डेरीच्या मोहिमेचा बारकाईने विचार केला तर एक गोष्ट सहज लक्षात येते, ती म्हणजे कासिम खानाच्या व बादशाही छावणीतून आलेल्या खानाजाद खानाच्या हालचाली अगदी अचूकपणे संताजीस समजत होत्या. कासिम खान व खानाजाद खान यांच्या भेटी केव्हा होणार, यांच्या फौजांचा मुक्काम कुठे पडणार, त्यांचा पेशखाना कुठे व केव्हा रवाना होणार इत्यादी शत्रूच्या हालचालींची माहिती संताजीस त्याच्या कार्यक्षम हेर खात्याकडून जशी समजली असेल तशी बरमप्पा नायकासारख्या स्थानिक नायकाकडूनही ती समजली असणे अगदी स्वाभाविकच आहे. विशेषतः मोगली फौजा एकत्रित येत असता संताजी त्यांच्या आसमंतातच वावरत होता. तो फार लांबवर नव्हता. अशा वेळी आपल्या फौजा शत्रूच्या नजरेत येणार नाहीत अशा ठिकाणी त्यांची छावणी करून त्या गुप्तपणे राखणे हे स्थानिक नायकाच्या व लोकांच्या सहकार्याशिवाय संताजीस शक्य नव्हते.
गनिमी युद्ध पद्धतीमधील शिस्तीचे महत्त्व. व्हिएतनाममधील अमेरिकन फौजांविरुद्ध यशस्वीपणे संघर्ष करणाऱ्या व्हिएतनामी गनिमी फौजांचा सेनापती जनरल हो न्युएन जॅप याने गनिमी युद्धपद्धतीमधील शिस्तीचे महत्त्व सांगत असता म्हटले आहे, "He who speaks of army speaks of strict discipline." इतके लष्करात शिस्तीचे महत्त्व मानले जाते. संताजी अशा लष्करी शिस्तीस आपल्या यशाचा कणा मानणाऱ्यांपैकी एक सेनानी होता. आपण हे पाहिलेच आहे की तत्कालीन इतिहासकार खाफीखान ह्याने संताजीच्या लष्करामधील शिस्तीबद्दल आवर्जून लिहिले आहे. लहानसहान गुन्ह्यांबद्दल सुद्धा संताजी आपल्या सैनिकांना हत्तीच्या पायी देण्याची शिक्षा देई, असे त्याने थोडे अतिशयोक्तीने लिहिले असले तरी त्याचा अर्थ संताजी हा अत्यंत शिस्तप्रिय सेनानी होता असाच काढला पाहिजे. गनिमी हल्ल्यात अचूक हालचालींना फार महत्त्व असते. अशा अचूक हालचाली कडव्या शिस्तीच्या संयोजनाशिवाय पार पडणे अशक्य असते. छत्रपती शिवाजी महाराजांचा लाल महालातील शाहिस्तेखानावरील हल्ला एखाद्या कथा कादंबरीत शोभण्यासारखा कितीही रंजक वाटत असला तरी त्याच्या मुळाशी शिस्तबद्ध संयोजन व कडवी शिस्त या गोष्टी होत्या हे विसरता कामा नये. अशा प्रसंगी गनिमी लष्करातील एखाद्या सैनिकाची साधी चूकही सर्व योजना उद्ध्वस्त करून टाकणारी ठरू शकते. संताजी हा शिवाजी महाराजांच्या लष्करी शिस्तीत वाढलेला सेनानी असल्यामुळे त्यास गनिमी युद्ध पद्धतीतील शिस्तीचे बाळकडू परंपरेनेच प्राप्त झालेले होते. तसे नसते तर शाहिस्तेखानावरील हल्ल्याची बरोबरी करणारा संताजीचा औरंगजेब बादशाच्या छावणीवरील हल्ला हा यशस्वी होऊ शकला नसता. दुर्दैवाने आपल्याकडे संताजीच्या या महान पराक्रमाची माहिती देणारी फारशी साधने उपलब्ध नाहीत. पण जी काही साधने उपलब्ध आहेत त्यातील त्रोटक माहितीवरून सुद्धा आपणास संताजीच्या पराक्रमी कृत्याचा व त्यामागील लष्करी शिस्तीचा अंदाज बांधता येतो. संताजीच्या लष्करातील शिस्तबद्ध हालचालींचा प्रत्यय आपणास त्याच्या कासिम खान व खानाजाद खान यांच्यावरील मोहिमेतून येतो. दोन्ही खान एकमेकांस भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या मुक्कामी कासिम खान शाही पाहुण्यांना शाही इत्मिनाने मेजवानी देणार होता. त्यासाठी त्याने आदल्या दिवशीच पुढे पेशखाना रवाना केला होता. दुसऱ्या दिवशी मोगलांची संयुक्त फौज पेशखान्याच्या दिशेने रवाना होणार होती. संताजीस मोगली सरदारांच्या योजनांची व हालचालींची बित्त बातमी मिळत होती. त्यानुसार त्याने आपल्या फौजेच्या तीन तुकड्या केल्या. एका तुकडीने पेशखान्यावर भल्या पहाटे हल्ला करायचा. या पेशखान्याच्या बचावासाठी येणाऱ्या मोगली सैन्याचा दुसऱ्या तुकडीने मुकाबला करायचा आणि तिसऱ्या तुकडीने राखीव म्हणून राहायचे. ही तिसरी तुकडी लढाई ऐन रंगात येताच मोगलांच्या लष्करी तळावर हल्ला करून तेथील सामानसुमान लुटून घेणार होती. आपण पाहिलेच आहे की संताजीच्या फौजेतील या तुकड्यांनी त्यांना नेमून दिलेली कामगिरी अचूकपणे पार पाडली आणि अशा प्रकारे मोगली फौजेचा प्रचंड प्रभाव प्रचंड पराभव करण्यात संताजी पूर्णपणे यशस्वी झाला. संताजीचे हे यश कडव्या लष्करी शिस्तीशिवाय मिळणे कठीण होते. संताजीने असे अनेक गनिमी विजय संपादन केले, पण या प्रत्येक विजयाच्या मुळाशी त्याच्या फौजेतील कडवी शिस्त उभी होती, हे विसरता कामा नये. खासा शत्रुसेनेच्या नायकावरचा हल्ला. आपणाहून अनेक पटींनी बलाढ्य असणाऱ्या शत्रुसेनेशी संघर्ष करीत असता तिच्या प्रमुखपदी असणाऱ्या सेनानायकावरच हल्ला करण्याचे व परिणामी शत्रुसेनेचे नीतिधैर्यच खच्ची करण्याचे तंत्र संताजीने आपल्या गनिमी युद्धात वापरल्याचे दिसून येते. अशा प्रकारच्या अचानक हल्ल्याने शत्रू किंचित काल का होईना पण किंकर्तव्यविमूढ होतो आणि पुढे रणक्षेत्रात वावरत असता सदैव गनिमांच्या अचानक हल्ल्याची धास्ती बाळगतो. तसेच शत्रुपक्षीयांच्या सैनिकांवर याचा विपरीत परिणाम होऊन सेनेच्या मनोबलाचे खच्चीकरण होते. संताजीसमोर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान गनिमी सेनानीचा आदर्श होता. पुण्याच्या लाल महालात मुक्काम ठोकून संपूर्ण स्वराज्यास गुदमरून टाकणाऱ्या शाहिस्तेखानाच्या जनानखान्यावरच छापा टाकून त्यास धडा शिकवण्याची अचाट कल्पना महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या कौशल्यावर व गनिमी युद्धनीतीमधील प्रावीण्यावर साकार करून दाखवली होती. या छाप्याच्या प्रसंगानंतर खानाची मोठी बेइज्जत होऊन त्यास स्वराज्यातून तोंड काळे करून निघून जावे लागले होते. लष्करी परंपरेत संताजी हा महाराजांचा शिष्यच होता. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या विषण्ण अवस्थेत मरगळलेल्या मराठी समाजात चैतन्य भरण्यासाठी महाराजांच्या पराक्रमासारखा एखादा अद्भुत पराक्रम आवश्यक होता. म्हणून संताजीने खासा औरंगजेब बादशहाच्या छावणीवरच हल्ला करून आणि त्याच्या छावणीचे सोन्याचे कळस कापून पूर्वसुरीच्या पराक्रमाची पुनरावृत्ती केली. बादशहास दाखवून दिले की त्याने मराठ्यांचा राजा मारला तरी मराठ्यांचा पराक्रम, शौर्य व धाडस तो मारू शकलेला नाही. गनिमी युद्ध पद्धतीच्या दृष्टीने विचार केल्यास संताजीच्या या गनिमी हल्ल्याचे विशेष मानावे लागेल. बादशाही छावणीच्या परिसरात प्रवेश मिळवणे म्हणजे सुलभ गोष्ट नव्हती. तरीही संताजीने अनेक युक्तिप्रयुक्तीने छावणीजवळ जाण्यात आणि खुद्द बादशाही निवासस्थानावर हल्ला करण्यात यश मिळविले. विशेष म्हणजे असा हल्ला करून राहुटींचे कळस कापून संताजी आपल्या सहकाऱ्यांनिशी सही सलामत परत आला. हल्ल्यातील अशा प्रकारच्या शेवटच्या टप्प्यास फार महत्त्व असते. शिवाजी महाराजांच्या शाहिस्तेखानावरील हल्ल्यात एक वेळ जनानखान्यात शिरणे ही सोपी गोष्ट होती, कारण हल्ला करण्यापूर्वी शत्रू बेसावध असतो, पण हल्ला झाल्यावर अल्पकाळातच तो सावध बनतो. तो पूर्ण सावध होण्यापूर्वीच गनिमास आपले उद्दिष्ट साधून घेऊन पळ काढायचा असतो.
यासाठी धाडस, कल्पकता, बुद्धिचातुर्य या गुणांबरोबरच गनिमांच्या सेनापतीकडे कार्यक्षम हेरयंत्रणा, अभ्यासपूर्ण संयोजन, हुकुमांची अचूक अंमलबजावणी आणि कमालीची शिस्तबद्धता या गोष्टी असाव्या लागतात. संताजीकडे या होत्या हे निर्विवाद होय.